नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. श्रावण सोमवार विशेष कैलासपती शंभू महादेवाचे सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन भजने, गवळणी, अभंग हे सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. चालून आले तुझ्या घाटा, पायी मोडलास काटा. चालून आले तुझ्या घाटा, पायी मोडलास काटा. सोडून दिल्या चारी वाटा शिवशंकरा, आज मला भेटा शिवशंकरा, आज मला भेटा शिवशंकरा, आज मला भेटा. चालून आले तुझ्या घाटा, पायी मोडलास काटा. चालून आले तुझ्या घाटा, पायी मोडलास काटा. सोडून दिल्या चारी वाटा शिवशंकरा, आज मला भेटा शिवशंकरा, आज मला भेटा शिवशंकरा, आज मला भेटा. अंगी भस्म लावलेला, गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा. अंगी भस्म लावलेला, गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा. कपाळे चंद्र रेखलेला शिवशंकरा, आज मला भेटा शिवशंकरा, आज मला भेटा शिवशंकरा, आज मला भेटा. चालून आले तुझ्या घाटा, पायी मोडलास काटा. चालून आले तुझ्या घाटा, पायी मोडलास काटा. सोडून दिल्या चारी वाटा शिवशंकरा, आज मला भेटा शिवशंकरा, आज मला भेटा शिवशंकरा, आज मला भेटा. गंगा ठेवली मस्तकी, रूप अर्धांगी पार्वती. गंगा ठेवली मस्तकी, रूप अर्धांगी पार्वती. पुढे शोभे गणपती शिवशंकरा, आज मला भेटा शिवशंकरा, आज मला भेटा शिवशंकरा, आज मला भेटा. चालून आले तुझ्या घाटा, पायी मोडलास काटा.
चालून आले तुझ्या घाटा, पायी मोडलास काटा, सोडून दिल्या चारी वाटा शिवशंकरा आज मला भेटा शिवशंकरा आज मला भेटा शिवशंकरा आज मला भेटा. नंदी असे वाहनाला कुंडल शोभे कानाला, नंदी असे वाहनाला कुंडल शोभे कानाला, हाती डमरू वाजणारा शिवशंकरा आज मला भेटा शिवशंकरा आज मला भेटा शिवशंकरा आज मला भेटा. चालून आले तुझ्या घाटा, पायी मोडलास काटा, चालून आले तुझ्या घाटा, पायी मोडलास काटा, सोडून दिल्या चारी वाटा शिवशंकरा आज मला भेटा शिवशंकरा आज मला भेटा शिवशंकरा आज मला भेटा. शिवदास विनविते आता दर्शन द्यावे गुरुनाथा, शिवदास विनविते आता दर्शन द्यावे गुरुनाथा, चरणी ठेवीला माथा शिवशंकरा आज मला भेटा शिवशंकरा आज मला भेटा शिवशंकरा आज मला भेटा. चालून आले तुझ्या घाटा, पायी मोडलास काटा, चालून आले तुझ्या घाटा, पायी मोडलास काटा, सोडून दिल्या चारी वाटा शिवशंकरा आज मला भेटा शिवशंकरा आज मला भेटा शिवशंकरा आज मला भेटा. हर हर महादेव. धन्यवाद.